नमस्कार मी पंजाब डगाऊंदा दहा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ पश्चिम दरबा म्हणजे अकोला अमरावती यवतमाळ वाशिम वाशिम या पाच जिल्ह्यांसाठी त्यांना सांगू इच्छित तुमच्याकडं नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही ना, म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली ना परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ ज्यांनी पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत आपण होळू इकडे लातूर जिल्ह्याकडे लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे नऊ दहा पण तिकडे देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे ओळख नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी आठ नऊ दहा अकरा जुलैपर्यंत तिकडे जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो त्याच्यानंतर कोकणाकडे वळून कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण साता नाशिक पर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठण पाण्याची पाती वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्ष देत उत्तर महाराष्ट्राकडे धुळे जळगाव नंदुरबार धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामत या भागात देखील सात जुलै आठ नऊ दहा या दरम्यान चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोरात